Star news marathi, नवे पाऊल नवी दिशा.
भाळवणीच्या अमोल शिंदे यांना मोठी संधी, राजकीय नेत्यांचाही मिळतोय मोठा पाठिंबा.
ही वाट जरी वळणाची, बळ येऊ दे हिमतीला.
झुंजार होनी ललकार आसमानाला,
लावून कपाळी माती, घे झेप क्षितिजा पाठी.
हुंकार भरारीसाठी पेटू दे मनाच्या वाती. मानमनी अभिमान मनाची शान खुल्या अस्मानी, शान खुल्या अस्मानी. हा रंग चढू दे, ही झिंग चढू दे.
अखिल भारतीय मराठा महासंघाच्या सांगली जिल्हा उपाध्यक्षपदी मान्य श्री अमोल आनंदराव शिंदे यांची निवड झाल्याबद्दल हार्दिक हार्दिक अभिनंदन. शुभेच्छुक सरकार ग्रुप भाळवणी, नृसिंह ग्रुप भाळवणी, वरद विनायक सामाजिक संस्था, महाराष्ट्र राज्य. नेहमी सामाजिक कामात अग्रेसर असणाऱ्या खानापूर तालुक्यातील भाळवणी येथील अमोल आनंदराव शिंदे यांना आता काम करण्यासाठी मोठी संधी मिळाली. तालुक्यातील अनेक नेत्यांनी वेळोवेळी त्यांना पाठिंबा देऊन त्यांच्या कामाचं कौतुक केलंय. शिंदे यांची अखिल भारतीय मराठा महासंघाच्या सांगली जिल्हा उपाध्यक्षपदी निवड करण्यात आली. अखिल भारतीय मराठा महासंघाचे पश्चिम महाराष्ट्राचे अध्यक्ष विलास देसाई व सांगली जिल्हा अध्यक्ष अमरसिंह पाटील यांच्या हस्ते त्यांना नियुक्तीचं पत्र प्रदान करण्यात आलंय. गेल्या अनेक दिवसापासून गोरगरीब व गरजू लोकांचा मसीहा म्हणून अमोल शिंदे यांची ओळख आहे. त्यांनी वरद विनायक सामाजिक संस्थेच्या माध्यमातून मोफत आरोग्य शिबिरे, युवकांसाठी रोजगार उपलब्ध करून देण्यासाठी प्रयत्न तसेच वेगवेगळे सामाजिक उपक्रम राबवले. त्यांच्या याच कामाची दखल घेऊन अखिल भारतीय मराठा महासंघाने त्यांना सांगली जिल्ह्यामध्ये काम करण्याची संधी दिली आहे. त्यांच्या या निवडीबद्दल अनेकांनी त्यांना भावी वाटचालीस शुभेच्छा देऊन अभिनंदन केलं. स्टार न्यूज मराठीसाठी चंद्रकांत जाधव, विटा.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star news Marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.